पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था अर्थात नेफडो ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अनिता कळसकर यांनी आपल्या विभागात वृक्षारोपण आणि वटवृक्ष उप वृ- वटवृक्ष वृक्ष वाटप कार्य उपक्रम आयोजित केला होता. सार्वजनिक वाचनालय आणि शिशु विकास शाळेत वृ- वृक्ष वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम नेफडोच्या पदाधिकारी यांचे समवेत पार पडला. या प्रसंगी शेकडो उपाध्यक्ष प्रकाश कदम सर, राष्ट्रीय महिला अध्यक्षा आसिमा आसिया रिझवी तसेच पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा अस्मिता सावंत यांनी आवर्जून परिस उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम कल्याण पश्चिममध्ये पार पडला. सार्वजनिक वाचनालयाचे सरचिटणीस भिकू भारसकर सरांना मधुमालती हे झाडं भेट म्हणून देण्यात आलं. तसेच वाचनालयातील ग्रंथपाल गौरी देवळेकर आणि करुणा कल्याणकर तसेच संपूर्ण महिला कर्मचारी यांना तुळशीचं रोप तसेच गुलाबपुष्प भेट म्हणून देण्यात आलं. तसेच नेफडोच्या अस्मिता सावंत आणि आसिया मॅडम, प्रकाश कदम या सर्वांचं स्वागत तुळशीचं रोप व गुलाबपुष्प देऊन अनिता कळसकर यांनी केलं. ग्रंथालयातर्फे बारसकर सरांनी वाचनालयातर्फे अशा सुंदर उपक्रम केल्याबद्दल अनिता कळसकर यांच्या शाल आणि तुळस देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संपूर्ण नेफडोच्या पदाधिकारी यांनी हा उपक्रम वाचनालयामध्ये राबवला, यासाठी सर्वांना शुभेच्छा देऊन शाल आणि तुळशीचं रोप देऊन अभिनंदन केलं. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती माजी नगरसेविका सौ मीनाक्षी डोईफोडे यांनी दर्शवली. त्यानंतर दुपारच्या अल्पपहार सर्वांना देऊन शिशु विकास शाळेत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली शिंदे पाटील यांनी आम्हाला शाळेत झाडे लावली म्हणून धन्यवाद व्यक्त केले. अशा प्रकारे दोन्ही ठिकाणी वृक्ष भेट आणि वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात पार पडले. नेफडो उपाध्यक्ष प्रकाश कदम सरांनी मार्गदर्शन करून माहिती दिली. तसेच मार्गदर्शन करताना सूचित केलं की सध्या आपणास जोरदार पावले उचलून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ती वृक्ष संपदा सुरक्षित करून नवीन वृक्षारोपण करून संख्या वाढविणे अंत अर्थात संवर्धन करणे पुढील पिढीसाठी अत्यंत आवश्यक आहे. कार्यक्रम अतिशय आनंदानं पार पडला.